मंडळी, तर आज आम्ही इलेलो आकेरीच्या धबधब्यात आणि आमचे सवंगडी हत म्हणजे पाटी पहिलो जातो म्हणजे यतीन, त्याच्यानंतर रोहित आणि मिया म्हणजे आशिष. तर आम्ही आता आकेरी धबधब्यात न्हावून आता घरात चाललेले असो. तर आमचे दोन मेंबर पुढे असत. तर ह्यो असा आमचो गोट्या, म्हणजेच ह्याचं नाव असा, तुझं नाव काय? ह्यो गोट्या. तर त्याच्या पुढे आतो म्हणजे आमचो काळ्या म्हणजे ऋषी, त्याचं नाव ऋषी, मुंबईसून खास इलेलो हा आकेरीच्या धबधब्यात जाव. तर ह्यो हडे असा धबधबो, तर धबधबो रवलो वरती. तर आता आम्ही चाललो आता घरात. तर तुमका वाट होई तर आम्ही दाखवतो कसा येऊ गया आता धबधब्यावर. आता आम्ही वडे खाऊक चाललो घरात. आमचा झालेला हा धबधब्यावर आंघोळ करून. तर आता आम्ही चाललो घरात. आणि ही अशी वाट असा. तर ह्या वाटेन तुमका येवचा लागतला, त्यामुळे कसा सांभाळून येवचा लागतला, कारण की दगड झाले गुळगुळीत, त्यामुळे तुमचे पाय बी घसरा शकतात. हा, तर मित्रांनो, तुमका एक खुश खबर सांगतो. ह्यो आमचो 2 दिवसाचो पाहुणो, 2 दिवसासाठी इलेलो होतो. तो आता धबधबो फिरायचो होतो त्याका, म्हणून तो आज इलेलो होतो. तो आज चाललो मुंबईत. तर आता ही आमची वाट असा धबधब्यावर येवची. तर आम्ही धबधब्यावर आता घरात चाललो. तर तुमका येवचं असात तर आमका आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तुमका आम्ही वाट दाखवतो, तुमका आम्ही वाट दाखवतो. आमच्या चॅनलचं नाव हा कोकणी याड, कोकणी याड.
हे नाही, झिंगावरची पोरा.
अजून एक चॅनल असा आमचा, झिंगावरची पोरा. अशी दोन आमची चॅनल असत. तर तुमका अशा ह्या वाटेने येवचा लागतला. वाटे पण एकदम डेंजर असत, झाडा झुडपात सुद्धा असत. कधी तुमका वाघ गावात, कधी तुमका अस्वल गावात, सांगा शकलो ना आम्ही. पण तुमका ह्याच वाटेने येवचा लागतला, बाकी दुसरी खयची वाट नाही भेटायची.
ह्यो मधी छोटूसो होळ.
ह्यो आमचो छोटोसो होळ हा, त्याका म्हणतात तुमच्या भाषेत नालो आणि मुंबईत म्हणतात गटार. तसो ह्यो नालो, ह्यो नालो पार करून तुमका येवचा लागतला. आणि ह्या फक्त कोकणातच बघूक गावतला, असा जंगलातसून असा पाय वाटेन जाऊक, बाकी खंय गावाचा नाही. जर तुमची इच्छा असात तर तुम्ही येऊ शकताय. ह्यो आमचो वाट दाखणारो पोरगो असा, तो म्हणजे ऋषी, मुंबईतसून खास इलेलो 2 दिवसाचो पाहुणो. आणि आमचे साथीदार येतात ते म्हणजे हे बघा, पाठसून येतात हळूहळू रेंगाळत येतात. त्यांका काय कामा नाही घराकडे, म्हणून त्यांका आज आम्ही बोलवलो. म्हटला चला आज आम्ही आकेरीच्या धबधब्यात जाऊया. तर म्हणाक लागले चला, कोण नाही ना तर आपण तरी जाऊया आणि मजा करून येऊया. आणि हे मजा करून आता घरात चाललेले असत. ह्यो आमचो डोंगर असा, ह्यो डोंगर असा, ह्यो टाळकाळो, ही टाळकाळची पाना म्हणजेच कोकणातली एक म्हणतात ती आवडती भाजी म्हणजे रानभाजी. तेका तुम्ही अशी भाजी करून खालास तर तुमका नरड्यात टाकताना गोड लागतली.
आमच्या भाषेत नरडो म्हणतात, पण तुमच्या भाषेत म्हणतले घशामध्ये टाकल्यावर एकदम गोड असा आस्वाद भेटतो, तीच म्हणजे चाळक्याची भाजी. तर आम्ही चाललो आता, अर्ध्या वाटे दिलेला असो. आता थोड्याच वेळात आम्ही पोचलो रामेश्वराच्या मंदिराकडे. तेच म्हणजे प्रसिद्ध असलेला आकेरीचा रामेश्वर मंदिर. ते काय आपला म्हणतात रामेश्वराचा मंदिर, मंदिर म्हणजेच त्याच्याकडे रथ असता. रथाक आम्ही येतो सगळेजण, रथाक मजा करूक गावता, तसेच सगळी खेळणी बघूक गावतात. तसेच आता थोड्याच वेळात आम्ही पोचलो आकेरीचे मंदिराकडे. हीच ती वाट, ही वाट अशी आम्ही निसर्गाच्या वाटेवरसून येतो. ह्यो आमचो निसर्ग असा कोकणातलो, ह्यो कोकणातलो निसर्ग आमचो. आम्ही आता चाललो निसर्गाच्या वाटेन घराक. तुम्ही पण येवा, तुमका येवचा असात तर आमका कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुमका नंबर सांगतो कसा जावचा असात ता. आता तुमका कोकणात स्पीकरांचेच आवाज येतले, कारण की ज्याच्या त्याच्या घराकडे गणपती असता आणि गणपती म्हटलो की सत्यनारायणाची पूजा ही येतात, त्यामुळे तुमका सत्यनारायणाची गाणीच दिसतली. आणि हे असे तुमका गाडये दिसतले, असेच गाडये असतात आमच्या कोकणात. रांडेच्या म्हण किंवा बायक झवऱ्या म्हण, हेच गाडी म्हणतले पोरा. आणि मोठे पोरा म्हणतात तीच बारकी पोरा शिकतात, असा ह्या कोकणातला वाक्य असा. हे असे गाडी घालता ह्यो पोर, ह्या पोराक आता काय सांगतलय, गाडी घालू नको, तर ह्यो घालता गाडी. बारके पोर म्हणणार नाही, मोठे पोर म्हणणार नाही, सगळ्यांका गाडी घालीत फिरता. आता तुमका आवाज येता स्पीकरचो, तोच म्हणजे सत्यनारायणाची पूजा असा. त्यामुळे जाऊया काय सत्यनारायणाच्या पूजेक? तर चला तुम्ही येवा, आम्ही जाऊया, वडाप मारूक जाऊया. ह्याच दिवशी फक्त वडाप मारूक गावता. जेव्हा सत्यनारायणाची पूजा म्हणा, कोणाकडे म्हाळ म्हणा, तेव्हाच आमका वडाप मारूक भेटता, बाकी केव्हा नाही मारूक भेटणार. आणि मेन म्हणजे कोकणातली एक तवशी, ती म्हणजे तवशी चोरूची म्हणजे टेक्निक म्हणजे रात्रीचो दिवस, म्हणजे रात्रीचो खेळ चाले.
हैसर काहीतरी घातलं नाही.
रात्रीचो खेळ चाले. रात्रीचे सगळे पोरा जमतत आणि कोणाच्या घराकडे तवशी असत ते फक्त बघूक जातले. बघल्यानी त्यांका समजला तवशी लागले हत काय, मग ते तवशी. आत्ताच मी तुमका सांगलेलं आहे, तवशीचो विषय काढलेलो आहे. त्याच्यात तवशी चोरणारो माहीर म्हणजे एकच व्यक्ती असा, ज्याका तवशी दिसले काय त्याचो वास तोंडात नाकात जाता आणि नाकातलो वास ह्यो तो सुटणार नाही. जो तवशी काढूक जातलोच जातलो, कोणाची असा नाही, मग त्याका काही एक फरक पडणार नाही. तवशी काढल्याशिवाय तो रवाचो नाही आणि तवशी खाल्याशिवाय त्याचा काय मन भराचा नाही. असो ह्यो आमचो यती. त्याका तवशी खाल्याशिवाय काही एक फरक पडणार नाही, कोणाची असा नाही, कोणाच्या बापाची असा नाही किंवा कोणाच्या काकाची असा नाही, त्याका काही एक फरक पडणार नाही. आता आम्ही पोचलो रामेश्वराच्या देवळाकडे, देवळाकडे. मंदिर ह्या कोण म्हणता? मुंबईकार. आम्ही म्हणतो देऊळ. आम्ही कोण असो? कोकणकर. कोकणकर ह्यो कोकणात म्हणतो देऊळच. कोण म्हणतो नाही मंदिर असा, देऊळच म्हणतलो. आणि तुमका ह्यो आवाज ऐका घेता, ह्यो आवाज कशाचो हा तुमका सांगाक नको, कारण की आता सत्यनारायणाची पूजा असा. पूजा असा म्हणजे गणपती असतलो, गणपती म्हटल्यावर पूजा असतली. आणि आमका थंय वडाप मारूक जावकच जाया. आमका वडाप मारूक फक्त दोनच दिवशी गावता, एक म्हणजे सत्यनारायणाचे पूजे, दुसरा म्हणजे भामना आणि तिसरा म्हणजे माळ. हे तीन गोष्टी आणि तीन गोष्टी मेन वडाप मारूक गावता. आणि एक रवला ता म्हणजे लग्नाक. लग्नाक पण असे ताव मारतात की भैंद्रे 10 दिवसाचे जेवक नसलेले भैंद्रे आज जेवक जातात, असे जेवण खातात. आणि म्हणजे पाच पावतात, पाच पावतात तर बघणतच नाही कोणाचा असा नाही, खडे जातले म्हणजे कोणाचो पाहुणो माहिती नाही, तरी जातले जेवक आणि वडाप मारतले आणि घरा घेतले.
आणि त्याच्यात कोणाची लग्नाचं आमंत्रण नसतं तरी ते ते पोचाक शकतात लग्नात.
तर मित्रांनो, आम्ही पोचलो आता रामेश्वराच्या देवळाकडे. ह्या बघा, ह्या असा रामेश्वराचा देऊळ म्हणजेच आकेरीचा. तुम्ही पण भेट द्या रामेश्वराच्या देवळात. आणि तुमची काय मागणी असाल तर तुम्ही मागा शकता रामेश्वराच्या देवळात, तुमची सगळी मनोकामना पुरं होतील.
आणि गारणा घाल, गारणा घाल.
होय, तर तुमच्यासाठी तुम्ही इलाय काय मी गाराणा घालूक सांगतोय, तुम्ही या आणि हयसो भेट द्या रामेश्वराच्या देवळात. चला मित्रांनो, आम्ही आता ह्यो ब्लॉग हयच संपवतो.
परत येतात तुमका.
जय महाराष्ट्र.
मंदिर दाखव, मंदिर.
मंदिर दाखवते तुमका. ह्या बघा, ह्या मंदिर, ह्या देऊळ आणि ह्या देवळाकडे इलाय का ह्या तुमका असा जावचा असा.
धबधब्याची वाट दाखव.
ह्या बघा, ह्या देवळा हयसून असे गेलाय का ह्या देवळाच्या पाठसून असे जातालाय. हात दाखवा रे मित्रांनो. चला, हे चालले घरात. चला तुम्ही पण, आम्ही पण जातो घरात.